मला अतिशय आनंद आहे की आजच्या या सोहळ्याला या ठिकाणी मला येण्याचा योग रमेश आप्पांनी विशेषतः आणून दिला. तसं लातूरला अनेक वेळा याच्या अगोदर येण्याची संधी मिळाली, पण प्रेमाचं निमंत्रण जे मिळालं ते खरं आज मला मिळालं. माना सन्मानाने या ठिकाणी तुम्ही माझी आठवण केली आणि बदलल्या राजकीय सगळ्या समीकरणाला समोर जात असताना मला खात्री आहे, जे वातावरण मी आज या ठिकाणी पाहत आहे, ज्या पद्धतीने जिल्ह्यातले सर्व प्रमुख आमदार मंडळी पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, सन्मान्य आमदार आहेत, पदाधिकारी आहेत, माजी आमदार आहेत, मला खात्री आहे देवेंद्र भाऊंनी जे धनुष्य उचललेलं आहे 100% भाजप करण्याचं, ते लातूरमध्ये 100% झाल्याशिवाय राहणार नाही, याबद्दल कोणाच्याही मनामध्ये शंका नाही. लातूरचं धक्कातंत्रच म्हणेन मी. रमेश अप्पा स्वतःच म्हणाले की बाबा निवडून येईल की नाही, मला तर खात्री होती, पण लोकांना चिंता होती की जागा कशी काढणार. एवढ्या वर्षाचं प्रस्थापित नेतृत्व असं असताना माझ्यासारख्या सामान्य माणसाला निवडून देतील कसं लोक, अशा कार्यकर्ते त्यांना वाटत होतं. पण रमेश अप्पांना विश्वास होता की लातूरकर धक्कातंत्र दिल्याशिवाय राहणार नाही आणि रमेश अप्पांना आपण या ठिकाणी चांगल्या मताधिक्याने संघर्षातून निवडून आणलेला आहे. संघर्षातून जेव्हा नेतृत्व निवडून येतं त्यावेळेस त्या नेतृत्वाला जाण असते कशा अवघड परिस्थितीमध्ये सामान्य माणसांनी आपल्याला साथ दिली आहे. धनशक्ती विरुद्ध सामान्य माणसाची शक्ती, अशा पद्धतीचं वातावरणामध्ये रमेश अप्पा या ठिकाणी निवडून आले. आणि एक अभिमानाची गोष्ट आहे की 6 जागा महायुतीने लढल्या, 6 पैकी 5 जागा आपल्या जिल्ह्याने निवडून आणल्या. ही या महायुतीची ताकद आहे. देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा खऱ्या अर्थाने करिश्मा आहे की त्यांनी ज्या पद्धतीने गेल्या 10 वर्षामध्ये या देशाला नेतृत्व दिलं, खंबीर नेतृत्व दिलं आणि जे बोललं ते त्यांनी करून दाखवलं. हे नेतृत्वाची खरी कसोटी होती की त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अमित भाई असतील, JP Nadda साहेब असतील आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र भाऊ बावनकुळेजी आणि आपले नूतन अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, या सगळ्यांच्या आटोकाट प्रयत्नातून देश जिंकलो आपण आणि महाराष्ट्र सुद्धा आज यशाच्या आपण एक एक पाऊल आपण चढत चाललेलो आहोत, हे मला मुद्दाम आवर्जून सांगितलं पाहिजे. बाजूला नांदेडला आम्ही अनेक सहकारी एकत्र आलो.
आणि मला आनंद आहे की नांदेडमधल्या 9च्या 9 जागा महायुतीच्या आपण निवडून आल्या, याचा मला आनंद आहे. आणि त्यामुळे आज आपण एक एक पाऊल पुढे चाललेलो आहोत. केंद्रात आपली सत्ता आहे, राज्यात आपली सत्ता आहे, जिल्ह्यात सुद्धा 100% भाजप आणा आणि बघा आपल्याला काही कमी राहणार नाही. आणि मोदी साहेबांना भेटलो, त्यांना आम्ही विनंती केली, म्हटलं साहेब मराठवाड्यावर मागासलेपणाचा सातत्याने आरोप होत असतो, मराठवाडा नेतृत्व मिळालं, असं झालं तसं झालं, पण एवढं असं मागे मागासलापणा अमुक आहे तमुक आहे. आम्हाला पुढील 5 वर्षामध्ये ज्या पद्धतीने आपण निर्णय घेतला विकसित भारताचा, मोदी साहेबांनी संकल्प केला विकसित भारताचा, देवेंद्र भाऊंनी संकल्प केला विकसित महाराष्ट्राचा, आणि आमचा संकल्प आहे विकसित मराठवाड्याचा, विकसित लातूरचा, विकसित नांदेडचा, विकसित मराठवाड्या सर्व जिल्ह्यामध्ये आम्हाला आता आघाडीने पुढे जायचंय, झेप घ्यायची आहे. एकही दिवस आम्हाला वाया घालायचा नाही. खरी कसोटी तुमची आता आहे. रमेशप्पा मगाशी म्हणल्याप्रमाणे एकजूट कायम ठेवा. या एकजुटीने दाखवून दिलंय आपल्याला की आपण कधी नवीन जुने अमुक तमुक असं वाद काढलाच नाही. एकच ध्येय होतं, मोदी साहेबांचे हात मजबूत करा, देवेंद्र भाऊंचे हात मजबूत करा. एकच संकल्प घेऊन आपल्याला मित्र हो पुढे जायचं आहे. आणि म्हणून या संकल्प सभेमध्ये निश्चित सांगितलं पाहिजे, बऱ्याचशा गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, पण लोकशाहीमध्ये राजकीय ताकद संख्यावर असते. संख्या वाढली तर ताकदीने निर्णय घेऊ शकतो, संख्या कमी झाली तर मग थोडंसं इकडं तिकडं बघावं लागतं, कोणाची मदत मिळते न मिळते असे विषय निर्माण होतात. आणि मग मला एवढं वाटतंय मराठवाड्याने भरपूर मिळवलं आणि भरपूर मिळवायचं आहे आपल्याला, आणि ते मिळवायचं असेल तर लहान सहान गोष्टी सोडून द्या. रमेशप्पा म्हणाले की मी सुद्धा फार संघर्षातून पुढे आलेलो आहे. रमेशप्पा, तुम्ही तर या 2-4 वर्षात सगळं संघर्ष करत पुढे आला, मी आयुष्यातले 14 वर्ष वनवास भोगला आहे, तुम्हाला मुद्दाम सांगितलं पाहिजे. 14 वर्षाचा वनवास भोगून आजही मी राजकारणात मला संपवण्याचा प्रयत्न झाला, पण मी संपलो नाही. जनता जनार्दन त्या ठिकाणी माझ्या बरोबर होती. आणि शंकरराव चव्हाण साहेबांची पुण्याई होती, शिवराज पाटील साहेबांची पुण्याई आहे, मला मग जरूर सांगितलं पाहिजे. आणि मग त्या आशीर्वादाने आम्ही टिकलो. 14 वर्ष वनवास भोगल्यानंतर मग आम्ही निर्णय घेतला, आता वेळ आलेली आहे. ताई, मी तुम्हाला बोललो नाही म्हटलं, आता प्रत्येकाचा काही चॉईस असतो मला माहीत नाही, पण मी निर्णय घेतला. मोदी साहेबांशी चर्चा केली, अमित भाईंशी चर्चा केली, देवेंद्र भाऊंशी चर्चा केली, आणि मी त्यांना सांगितलं महाराष्ट्रातलं वातावरण बदलतंय, मी भाजपामध्ये येतो, तुमच्या आशीर्वादाने कामही करेन आणि माझ्यावर जी जबाबदारी आपण सोपवलेली आहे सगळ्या मराठवाड्यातील सहकाऱ्यांना एकत्र आणून मराठवाड्यामध्ये ज्या पद्धतीने प्रयत्न केला, सांगायला हरकत नाही, भाजप काँग्रेसमध्ये असताना सुद्धा काँग्रेससाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केला. आणि आज मला सांगायचं आहे, ज्या पद्धतीने यश मागच्या काळात आम्ही मिळवलं, आज भाजपसाठी तेवढेच परिश्रम आम्ही गेलो आणि भाजपाची सत्ता महाराष्ट्रामध्ये मजबूतीने आगामी काळामध्ये आम्ही सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असेल, महानगरपालिका, नगरपालिका, लोक आपल्या बरोबर आहेत. लोकांची इच्छा आहे आपल्यावर राहायची. योग्य निर्णय घ्या, योग्य उमेदवार द्या. मला खात्री आहे माणूस चांगला दिल्यानंतर 80% मतदान तर लोकच करतात, पाहायची गरज पडत नाही. तुमची मेहनत फक्त 15-20%. लोकच इलेक्शन हातामध्ये घेतात आणि लोकच आपल्याला निवडून देतात. चांगले उमेदवार देण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. मित्रांनो, आज विरोधी पक्ष UPAची आज काय अवस्था आहे? नेतृत्व ही UPA झालेली आहे, वास्तव दिसते आपल्याला. आता आरोप करायचे तर काय करायचे, तर वोट चोरीचा आरोप सुरू झाला. नव्याने नवीन काहीतरी नॅरेटिव्ह ज्याला म्हणतो आपण, नवीन नॅरेटिव्ह सेट केला गेलेला आहे की वोट चोरी भाजपने केली, भाजपने मतं चोरली. मला सांगा, मतं चोरायची गरज पडली असती तर अर्चनाताई 7,000 मतांनी पडल्या असता का हो? म्हणजे वोट चोरी करायची आम्हाला क्षमता किंवा वोट चोरी गरज पडली असती, जे आम्ही कधी केलेलं नाही, पण वोट चोरी जर आम्ही करायची विचार केला असता तर अर्चनाताई 7,000 मतांनी पडल्या असता का? नाना पटोले 250 मतांनी आला असता का? त्यामुळे बोलायला काही नाही आहे. आरोप प्रत्यारोप वोट चोरीचा करायचा आणि लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करायचा की मतं चोरली, मतं चोरली, मतं चोरली. अरे कालच देशामध्ये उपराष्ट्रपतींची निवड झाली. कशावर झाली? बॅलेट पेपरवर झाली, त्या मशीन नव्हती. कालच उपराष्ट्रपती पदाची निवड दिल्लीमध्ये झाली, आम्ही मतदानाला गेलो होतो. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये NDAची सर्वच्या सर्व मतं मिळाली, पण बघा UPAची 15 मतं फुटली. वोट चोर कोण? तुम्हाला खासदार तुमचे सांभाळता येत नाहीत, माणसं तुमची सांभाळता येत नाहीत, 15-15 मतं तुमची फुटतात. हे तुम्ही आमच्यावर आरोप करण्यापेक्षा तुमची अवस्था काय आहे ते बघा. माणसं तुमच्या बरोबर राहायला तयार नाही, कारण तुम्ही लोकांना काही देऊ शकत नाही, लोकांची कामं तुम्ही काही करू शकत नाही. आता नेतृत्व जे देशाचं आहे ते फक्त आणि फक्त फक्त आणि फक्त नेतृत्व जर आज पाहायचं असेल तर मोदी साहेबांसारखं नेतृत्व झालेलं नाही आणि होणे नाही मित्र हो, ते मला मुद्दाम सांगितलं पाहिजे.
आणि त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये आज देश आपण पुढे जात असताना आपल्याला भरपूर काम करायचं आहे. पाशाभाई, तुम्ही भाषण तुमचा व्यासपीठावर ऐकण्याचा बहुधा माझा पहिलाच प्रसंग आहे, पहिलाच प्रसंग आहे. तुम्ही नांदेडला शेतकरी संघटनेचे नेते म्हणून यायचे आणि आमच्या विरोधात चिकार बोलून जायचे, पण आमचे ते मित्र आहेत. आता मित्र आता झाले, तेव्हा नव्हते ना, लोक म्हणजे मॅच फिक्सिंग तेव्हाच केली होती काय, पण पाशाभाईंशी आमची मॅच फिक्सिंग कधी झाली नाही. एक तत्वाला बांधलेला नेता आहे हा, ते मान्य करावं लागेल. पाशाभाई तत्वाला बांधलेले नेते आहेत, कधी त्यांनी चुकीचं विधान केलेलं नाही. शेतकऱ्यासाठी लढणारा नेता आहे. त्यांचं भाषण ऐकण्यासारखं तर आहेच, पण त्याची ऍक्टिंग पाहण्यासारखी आहे. त्यामुळे ऍक्टिंग म्हणण्यापेक्षा मनातल्या ज्या भावना आहेत ते व्यक्त करण्याची शैली जी आहे ती शैली आम्हाला कधी जमू शकणार नाही. एवढं उत्तम काम. ग्रामीण भागातला सामान्य कार्यकर्ता ज्याला शेतीमालाचा भाव कसा असला पाहिजे, काय दिला पाहिजे, कुठल्या ह्याच्यामध्ये शेती कसली केली पाहिजे, शेतकऱ्यांना कसलं मार्गदर्शन केलं पाहिजे. पण देवेंद्र भाऊंची अतिशय योग्य निवड आहे की कृषी मूल्य आयोग देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये कृषीच्या उत्पन्नाला भाव देण्याचा जो प्रसंग येतो, निर्णय घ्यायचे विषय येतात, त्यावेळेस पाशाभाईचं नाव फार वरच्या क्रमांकावर घेतलं जातं की त्यांच्या नेतृत्वाखाली एक उत्तम काम, शेतकऱ्यांची बाजू खऱ्या अर्थाने न्याय देणारं काम कोणी केलं असेल तर पाशाभाईंनी केलेलं आहे. तुम्हाला मुद्दाम सांगितलं पाहिजे. आज आपल्या सर्वांना मला विनंती करायची आहे, 17 तारखेला एक दुग्ध शर्करा योग आलेला आहे. मराठवाडा मुक्ती संग्राम 17 तारखेला आहे. मराठवाड्याच्या मुक्तीसाठी ज्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली ते सर्व आपल्या स्वातंत्र्य सैनिकांना आठवण करण्याचा आपला महत्त्वाचा दिवस आहे. पण त्याचबरोबर मराठवाड्याला आगामी काळामध्ये जे नेतृत्व देश पातळीवर आपला साथ देणार आहे त्या नरेंद्रभाई मोदींचा वाढदिवस सुद्धा त्याच तारखेला आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करेन, एक 15 दिवसाचा कार्यक्रम भाजपाने आखून दिलेला आहे, त्या कार्यक्रमाला आपण दाखवून द्या उपस्थितीच्या माध्यमातून की जो तो कालावधी आहे त्या कालावधीमध्ये मोदी साहेबांनी जे काम केलंय, विशेषतः GSTच्या बाबतीमध्ये तुम्हाला कल्पना आहे, सर्वांना बहुतेक कल्पना आलीच असेल की जो कर होता, जीवनावश्यक वस्तू असतील, गाड्या असतील, मोटरसायकली असतील, अन्नधान्य असतील, औषधं असतील, त्या सगळ्यावर काही ठिकाणी 15% कर होता, काही ठिकाणी 28% कर होता, 18% होता, 28% होता. आज तो कर 28% वरून 18% 10% कमी केला आहे. आणि काही ठिकाणी औषधाला सुद्धा कर फक्त 5% किंवा काही ठिकाणी कर शून्य केलेला आहे. म्हणून नरेंद्रभाईंचं मनपूर्वक टाळ्या वाजवून जोरदारपणे आपण स्वागत केलं पाहिजे. जे कर भरायची वेळ लागत होती, आज कर मुक्त देश होत चालला आहे आणि आपल्यावर जो कर लादला गेला होता तो कर सुद्धा मोठ्या प्रमाणात मित्र कमी होऊ लागला आहे. GST कमी झाला. अमेरिकेला सडेतोड उत्तर द्यायचं काम कोणी केलं असेल तर अमेरिकेला सडेतोड उत्तर द्यायचं काम मोदी साहेबांनी केलं. आपल्यावर दडपण होतं, मोदी साहेबांनी 50% टॅरिफ लावले आपल्या सगळ्या आपण जे एक्सपोर्ट करतो, निर्यात करतो, त्या भारताच्या निर्यातीवर 50% कर लावण्याचं काम त्यांनी केलं होतं. त्या करला न जुमनता स्वदेशीचा नारा कोणी दिला असेल तर मोदी साहेबांनी नारा दिला की देशाचं उत्पादन वाढवा. मन की बातच्या माध्यमातून प्रत्येकाला सांगितलं, देशामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये काही ना काही उत्पादन आपल्याला करता येईल, देशाला आपल्याला स्वावलंबी व्हावं लागेल आणि आपली उत्पादन क्षमता वाढवावं लागेल, आणि म्हणून स्वायत्तचा नारा मोदी साहेबांनी दिला. अशा पद्धतीने मित्र मला वाटतं की फार धोरणात्मक निर्णय मोदी साहेबांनी दिलेला आहे. आणि त्यामुळे आज पंतप्रधानांवर ऑपरेशन सिंदूर ज्या पद्धतीने पंतप्रधानांनी केलं, न घाबरता पाकिस्तानचा दहशतवाद मोडण्यासाठी ऑपरेशन सिंदूर केलं, मला वाटतं याच्यासारखे धाडसी निर्णय मागच्या काळामध्ये जर कोणी घेतले असतील तर मला तरी आठवत नाही मोदी साहेबांपेक्षा एवढे धाडसी निर्णय घेण्याचं काम त्यांनी त्यांच्या या कारकिर्दीमध्ये केलेलं आहे. आणि त्यामुळे मित्र मला फक्त एवढंच सांगायचं आहे, हे सगळे धाडसी निर्णय घेत असताना आपल्याला आपण काळजी घ्यायची की महाराष्ट्र सांभाळायचा आपल्याला. या महाराष्ट्रामध्ये विकसित मराठवाडा हा त्यातला आपला मुख्य केंद्रबिंदू असला पाहिजे. मराठवाड्याला सर्व पक्षीय आमदारांना मी सांगेन, भाजपचे आमचे सहकारी, आमचे NDAचे सहकारी ते काम युतीचे सहकारी नक्की पार पाडतील, पण आम्ही आज ठरवलं आहे की मुख्यमंत्र्यांकडे जाऊ, प्रधानमंत्र्यांकडे जाऊ, रेल्वे मंत्र्यांकडे जाऊ आणि मराठवाड्यातले विकासाचे पुढचे 5 वर्षामध्ये आपला काय अजेंडा आहे तो त्यांना आम्ही सांगून देऊ की कशा पद्धतीने आगामी काळामध्ये आम्हाला मराठवाडा शेवटी संकल्प विजयाचा आपण केलाच पाहिजे, वाद नाही आहे, पण विजय केव्हा प्राप्त होईल ज्यावेळेस लातूरचा चेहरा मोहरा याच्यापेक्षा अधिक चांगला कसा करता येईल हा निर्णय ज्यावेळेस आपण घेऊ.
त्यावेळेस लोकांना सांगायची गरज पडणार नाही, विजयाचा संकल्प आपल्याला घ्यायची गरज पडणार नाही, लोकच आपल्याला विजय प्राप्त करून देतील. अशा प्रकारची लोकांची मानसिकता आज नक्की आहे. फक्त लोकांपर्यंत निर्णय पोहोचवता आला पाहिजे, लोकांपर्यंत प्रत्येक निर्णयाचे विश्लेषण करता आलं पाहिजे. आणि हे काम कोणी केलंय तर मोदी साहेबांनी केलंय, देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलंय, रमेशबाबू कराडनी केलंय, अभिमन्यू पवारांनी केलंय आणि आमच्या बसवराज पाटील आणि कव्हेकर या सगळ्यांनी मिळून लातूरमध्ये जो जल्लोष घडवला आहे ते कामाच्या माध्यमातून केलेला आहे, हे सांगण्याची गरज आहे. आणि मित्र, मला खात्री, मी अधिक वेळ घेणार नाही कारण की उशीर झाला याची मला जाणीव आहे, परंतु एवढा सुंदर कार्यक्रम रमेशप्पा ही आपलं बँक बॅलन्स आहे, वोट बॅलन्स आहे म्हणेन. ही आपल्यावर असलेली जनतेचं नितांत प्रेम आहे की जी लोक ओढून ताणून आणलेली नाहीत, तुमच्या प्रेमापोटी या कार्यक्रमामध्ये आलेले आहेत. आणि म्हणून मी तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो. तुम्ही या भागामध्ये क्रांती घडवली, विधानसभेला निवडून आलात आणि मला खात्री आहे पुढच्या वेळेस याच्यापेक्षा चांगल्या मताधिक्याने तुम्ही निवडून येऊ शकता. हा सर्व आशीर्वाद या जनता जनार्दनाचा आहे, त्याचा प्रचंड विश्वास तुमच्यावर आहे. एक विश्वास आहे, लोक उगाच येत नसतात, लोकांचा विश्वास आहे की लढणारा, बोलणारा, कर्तृत्ववान नेता जर कोणी या आमच्या भागा मतदारसंघात असेल तर रमेश भाऊंशिवाय दुसरा पर्याय नाही. ही भूमिका आज सर्व माणसाच्या मनामध्ये आहे. त्यामुळे तुम्हालाही शुभेच्छा देतो, अभिमन्यू पवारांनाही शुभेच्छा देतो, आमच्या ताईंना आणि बाकी सर्व सहकारी मित्रांना शुभेच्छा देतो. एकमुखाने काम करा आणि ज्या ज्या वेळेस तुम्हाला माझी आठवण येतील, ज्या ज्या वेळेस लातूरवाल्यांना नांदेडची आठवण जास्त येते, पण ज्या ज्या वेळेस तुम्ही मला आठवण कराल त्या त्या वेळेस तुमच्यासाठी, भाजपासाठी लातूरमध्ये ashokchavan सदैव उपलब्ध आहेत हे मी आज सांगतो. एक प्रेमाचं नातं आज नाही, पहिल्यापासून आहे. हे प्रेमाचं नातं कुठे जरी असलं ते नातं तुटणारं नातं नाही आहे, मनापासून आहे, जबरदस्तीचं नातं नाही आहे. शेवटी आपण मराठवाड्यातले आहोत, एका भागातले आहोत, या सगळ्या क्षेत्राला लोक आपल्याला मानणारे आहेत आणि या भागाला न्याय देण्याचं काम इतके वर्ष आपण केलेलं आहे. संदर्भ बदलले, देशात बदलले, महाराष्ट्रात किंवा मराठवाड्यापुरती नाही, संदर्भ बदलले, देशात बदलले. एकेकाळी आम्ही एकमेकांच्या विरोधात होतो, मान्य करतो, पण नियतीने हे घडवलेलं आहे. नियतीने हे घडवलं आहे की आम्हा सर्वांना एकत्र आणण्याचं काम वरून झालेलं आहे.
आणि म्हणून ही जी आता आमच्यामध्ये एक संघ राहून जी काम करण्यासाठी आम्ही शपथ घेतलेली आहे, त्याचा उपयोग मराठवाड्यासाठी, आपल्या लातूरसाठी, नांदेडसाठी, मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्याकरता तुम्ही आम्ही एकत्र राहूया. कुठला मतभेद नाही, कुठला मनभेद नाही, कुठेही त्याच्यामध्ये वेगळी भूमिका नाही. एक मुखाने काम करायचं. लातूरमध्ये, नांदेडमध्ये, मराठवाड्यामध्ये भाजपला अधिक ताकद. लक्षात ठेवा मित्र, लोकशाहीमध्ये ताकदीशिवाय लोक ताकद शेवटी किती संख्या निवडून आणली लोकसभेत तुम्ही, जिल्हा परिषदला किती आणले तुम्ही पंचायत समितीला, किती आणले नगरपालिका, महापालिका, हे महत्वाचं आहे. रमेश भाऊ मदत करतील, सगळे करतील, आम्ही सर्व मदत करू, पण शेवटी मतदान करायचं काम तुम्हाला करायचं आहे आणि त्यांची ताकद तुम्हाला वाढवायची असेल तर मग त्यांच्या बरोबरीनं तुम्हाला हाताला हातात देऊन काम करावं लागेल. मेहनत कर, वेळ किती, फक्त महिनाभराचं काम असं, बाकी आहे काय. आणि मग बघा, विकासाच्या कामाला देवेंद्र भाऊंकडून पैसा कमी पडणार नाही. राजकीय ताकद वाढवा आणि मराठवाड्याचा विकास करा, ही माझी अपेक्षा आपल्याकडून आहे. पुनश्च एकदा आपल्या सर्वांचे आभार. जास्ती वेळ घेतल्याबद्दल, अधिक वेळ अधिक न बोलता आपल्या सर्वांचा मी ऋणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.